आहेत त्या कर्मचाऱ्यांना दांडे कशासाठी हवे असतात त्यांना रॉड कशासाठी हवे असतात त्यांना पोलिसांच्या काठ्या कशासाठी हव्या असतात तर ह्या कुठल्याही शस्त्र त्यांनी तिथे बाळगू नये आणि यांचे सगळ्यांचं ऑडिट करून त्यांच्या सगळ्यांचे परवाने तपासावेत ते आहेत का आणि यांना हे वस्तू तिथे बाळगू नये अशा सूचना पोलीस प्रशासनाने या सगळ्या लोकांना द्याव्यात ही आमची ठाम मागणी आहे त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचे राज्यभर पडसाद ऑफ मीडियाच्या वतीने जिल्हाधिकारी तहसीलदार पोलीस अधीक्षक पोलीस आयुक्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक या प्रशासनातील सर्व जबाबदार अधिकाऱ्यांना निवेदने नाशिक येथील राष्ट्रीय वृत्तवाहिनीच्या पत्रकारांवर पार्किंगच्या वादावरून झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने दिनांक बावीस रोजी नाशिक जिल्हाधिकारी जलद शर्मा यांना निवेदन देण्यात आले शिवाय पत्रकारांवर होणाऱ्या हल्ल्यांच्या विरोधात कठोर पावले उचलण्यात यावी या मागणीसाठी नाशिक शहरातील शेकडो पत्रकारांनी यावेळी जिल्हाधिकाऱ्यांची समक्ष भेट घेऊन चर्चा केली नाशिक तालुक्यातील सर्व पोलीस स्टेशन तहसीलदार यांना देखील व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून निवेदन देण्यात आले यावेळी उपस्थित पत्रकार भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध नोंदवून गुन्हेगारांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे अशा प्रकारच्या घोषणा देऊन तहसील परिसर दणाणून टाकला होता नाशिक जिल्हाधिकारी यांना निवेदन देताना ज्येष्ठ पत्रकार कुमार कडलक जनार्दन गायकवाड सुनीता पाटील सलीम सय्यद करण बावरी सह विविध वृत्तवाहिनी तसेच वृत्तपत्रांचे शेकडो पत्रकार उपस्थित होते येवला तालुका कार्याध्यक्ष गजानन देशमुख येवला तालुका अध्यक्ष शब्बीर इनामदार हल्ला विरोधी कृती समितीचे तालुका अध्यक्ष बंडू नाना शिंदे डिजिटल विंगचे तालुका अध्यक्ष सचिन शिंदे अयुब शहा अनिस पटेल विठ्ठल गोसावी हुसेन शेख सागर वाघ आदीसह व्हाइस ऑफ मीडियाचे पदाधिकारी व पत्रकार बांधव उपस्थित होते विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सदर घटनेची त्वरित दखल घेऊन प्रशासनाने हल्लेखोरांना त्वरित अटक केली आहे आतापर्यंत पाच हल्लेखोरांना अटक झालेली असून त्यांच्या विरुद्ध पत्रकार संरक्षण कायदा जिवेठार मारण्याचा प्रयत्न अशा गंभीर गुन्ह्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून संबंधित मक्तेदाराचा ठेका रद्द करण्याची प्रक्रिया देखील सुरू झालेली आहे नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे लोकप्रिय वृत्तवाहिनीचे जी खरे त्यानंतर किरणजी ताजने यांच्यासह साम टी व्हीचे बिरोचिप हे वार्तांकन करण्यासाठी गेले असता त्र्यंबकेश्वर येथील पार्किंगमध्ये पार्किंगसाठी तिथे जे काही कर्मचारी ठेवण्यात आलेत त्यांच्यामध्ये शाब्दिक वाद झाला वादाचे रूपांतर म्हणजे इतक्या जबरदस्त हानामारीत झालं की अगदी लोखंडी रॉडने रक्तभंभाळ करून त्या पत्रकारांना आय सी यू पर्यंत पोहोचवण्यापर्यंतची मजल या गावगुंडांनी तिथं मारली या गावगुंडांचा चोख बंदोबस्त प्रशासनाने करावा या मागणीचं निवेदन आम्ही दिलं होतं तेथील पोलीस निरीक्षक साहेब यांच्याशी बोलून ठोस पावलं उचलावी असं मागणी आम्ही त्यावेळेस केली होती आमच्या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीपजी काळेसर यांनी मुख्यमंत्र्यांशी पत्रव्यवहार साधून आ... योग्य ती कठोर पावलं उचलून पत्रकारिता सुरक्षित करावी अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू अशा प्रकारची मागणी केली होती बाबतीत अजूनही काही मागण्या आमच्या आहेत की पत्रकारांसाठी कायमस्वरूपीचे कायदे असले पाहिजे त्या कलमांवर गुन्हे दाखल करून कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे परंतु यासोबतच आमची अजून एक मागणी आहे की जिल्हाभरामध्ये कुठलेही तीर्थक्षेत्र असेल त्यानंतर तुमचे बसस्टँड असेल रेल्वे स्टेशन असेल या ठिकाणी जी पार्किंग आहे त्या पार्किंगला गाड्या अरेंज करण्यासाठी जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना दांडे कशासाठी हवे असतात त्यांना रॉड कशासाठी हवे असतात त्यांना पोलिसांच्या काठ्या कशासाठी हव्या असतात तर ह्या कुठल्याही शस्त्र त्यांनी तिथे बाळगू नये आणि यांचे सगळ्यांचं ऑडिट करून त्यांच्या सगळ्यांचे परवाने तपासावेत ते आहेत का आणि यांना ही वस्तू तिथे बाळगू नये अशा सूचना पोलीस प्रशासनाने या सगळ्या लोकांना द्याव्यात ही आमची ठाम मागणी आहे कारण त्र्यंबकेश्वर येथील जर वाद झाला होता तर त्या वादानंतर अग्न दोन मिनिटांमध्ये यांच्याकडे लोखंडी रॉड आले कुठून म्हणजे ही शस्त्रसामग्री त्यांना बाळगायची कशासाठी त्यांना दरोडे टाकायचे आहेत का त्यांच्या गाड्यांवरती कोणी दरोडे टाकायला येतं तिथे कशाला पाहिजे त्यांना एवढे शस्त्र परवाने कशाला पाहिजे एवढे शस्त्र तिथं मग यांना अधिकृत शस्त्र परवानेच देऊन टाकावे शासनाने घडलो त्या गोळ्यातील जनते महाराष्ट्रासाठी मुख्य गायकवाड नाशिक आणि या प्रश्नावर व्हाईस ऑफ मीडिया शांत बसणार नाही राज्यभर या लोकांवरती कठोर कारवाई करून कायमस्वरूपीचा जर इलाज केला नाही तर राज्यभर जगभर आणि देशभर याचे तीव्र प्रतिसाद उमटतील देशात एकही राज्य नाही की तिथे व्हॉइस ऑफ मीडिया नाही ही, ना ही।, ही प्रशासनाने दखल घ्यावी